नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी हरेश सुरेंद्र पडवळ तुमचं पुन्हा एकदा मनापासून साताऱ्यामधून स्वागत करतोय. तर सध्या विठुरायाचे ओढ लागलेले आहेत सगळ्यांना. पंढरीची जी वारी आहे ती चालू आहे आणि मी पण आता वारीला चाललेलो आहे माझ्या मित्रांसोबत. तर असा प्रवास आमचा चालू झाला काल, की काल आम्ही मालवणवरून निघालो संध्याकाळी. त्यानंतर आमचा मित्र आशिष नाटळकरच्या घरी देवगडला आलो. देवगडला वरून निघून कारने कोल्हापूरला आलो. कोल्हापूरच्या नंतर आम्ही थोडं जेवलो वगैरे. साताऱ्याला रात्री येऊन 3पर्यंत पोहोचलो. त्यानंतर इथे एक रूम बुक केली, तिथे आराम केला आणि आता सकाळचे 10 वाजतात आम्ही जायला निघालो. थोड्या वेळापूर्वी नाश्ता वगैरे केला आणि आता वारीला जायला निघालेलो आहोत. आणि आजचा वारीचा जो प्रवास आहे ना तो असणार आहे वाल्हे टू लोणंद या दोन गावांच्या मध्ये. तर आज आपण वारीचा अनुभव घेणार आहोत आजच्या या व्लॉगमधून. तर आजचा व्लॉग नक्की संपूर्ण बघा, कारण नवीन काहीतरी इन्फॉर्मेशन आणि आपली जी महाराष्ट्राची सगळ्यात मोठी संस्कृती आहे ती पाहायला मिळणार आहे या व्लॉगमध्ये. तर इथे आपण चहा पित आहेत, आपल्याबरोबर आहेत लारा मयेकर दादा आणि आशिष नाटळकर, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलचे चालक मालक. आणि लारा मयेकर दादा, त्यांचं तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव काय?
तात्यांचा मालवण.
तात्यांचा मालवण. हे दोघे पण आपले मालवणी ब्लॉगर आहेत. ते मालवण मध्ये इन्फॉर्मेशन देतात आपल्याला मालवणबद्दल. यांच्या दोघांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या पण चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढे वारीला जायला निघूया. वारीच्या दिशेने जाणारा मुख्य रस्ता बंद असल्यामुळे एक मॅपवर आतमधून आतमधून गावातून जाणारा एक कच्चा रस्ता आपण बघितला आणि तिथून ही खाचखळग्यातून गाडी टाकत या तलावाच्या बाजूने ऑफरोडिंग मेहनत करत करत इथपर्यंत आलेलो आहोत. आणि एका दादाने सांगितलं की पुढे एक नॉर्मल रोड मिळेल तुम्हाला डांबरीकरण झालेला, तर तिथून आपण आता पुढे कंटिन्यू करणार आहोत.
अडकलो परत.
बघूया,
काट्याक जरा सया लागला.
अशी आपण मेहनत करत करत मी वारीपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न आपले आता हे चालू आहेत.
थांबूया आणि काटे बघूया आणि
अशा अशा प्रकारे उसाच्या मळ्यातून वाट काढत काढत आपला असा वारीच्या दिशेने खडतर असा म्हणाल तरी चालेल असा हा प्रवास चालू आहे. आणि दुपारचे ऑलमोस्ट 11:30 वाजलेले आहेत. आमचा अंदाज होता की पोहोचू एवढ्यात, पण मुख्य रस्ता बंद असल्यामुळे ही सगळी आमची अशा प्रकारची तारांबळ उडालेली आहे. फायनली बाबा एक पक्क्या रस्त्याला येऊन मिळालेलो आहोत आपण. तर इथून बघूया पुढे कसं जायचं आहे. शेवटी खडतर प्रवासानंतर, अर्ध्या तासाच्या खडतर प्रवासानंतर आपल्याला हा पक्का रस्ता मिळालेला आहे. पक्क्या रस्त्याने पुढे आल्यानंतर आपल्याला इथे एक पोलिसांचा बंदोबस्त मिळाला. ते बोलले की तुम्ही इथेच गाडी लावावी लागेल, पुढे वारीला जायचं असेल तुम्हाला इथे गाडी लावून 1.5 किलोमीटर पायी जावं लागेल, 1.5 ते 2 किलोमीटर. सगळे लोक आता तसेच जात आहेत. इथे बऱ्याचशा गाड्या लागलेल्या आहेत आणि लोक निघालेली आहेत सगळी. आपण पण आता इथे वारी मार्गावर चालत चालत पायी निघालेलो आहोत. इथून आपण आता पायी प्रवास चालू करू पुढे. तर म्हणजे आत्ता येऊन पोचलो आपण लोणंद बाजारपेठमध्ये आणि या ठिकाणी जिथे आता आपण चालतोय तिथे तुम्ही इकडे बघू शकता, या ठिकाणी आज रात्री पालखीचा मुक्काम आहे. म्हणजे पालखी माझ्या लेफ्टने या साईडने टुवर्ड्स या दिशेने प्रयाण करत करत येते आहे. तर आजचं लास्टचं डेस्टिनेशन आजच्या दिवसाचं पालखीचं हे आहे. म्हणजे आज विचार करा मागे त्या साईडला आणि आपण ज्या ठिकाणी पालखी आज थांबणार आहे त्या ठिकाणी आता चालतोय. म्हणजे आपल्याला मागे खूप सारं चालत जायचं आहे. रस्ता बंद केला असल्यामुळे ही तारांबळ. आता बघूया चालत जायचं की एखादं वाहन मिळतं आहे, रिक्षा वगैरे काय मिळतं आहे. कारण हा प्रवास मोर दॅन 10 किलोमीटर्सचा आहे आजचा. तो चालत जाणं आणि परत चालत येणं, त्यामुळे आपल्याला वारीचं हे जे ठिकाण आहे ते आपल्याला खूप कमी अनुभवता येईल. त्यामुळे बघूया आता रिक्षा वगैरे आपल्याला मिळते की चालतच जावं लागतंय. लोणंद बाजारपेठमधून आपण सध्या चालतोय. हे बघा, हे सगळं इथे झोपण्याची वगैरे राहण्याची या लोकांची सगळ्या वारकरी मंडळींची सोय केलेली आहे. दुपारचे 1:30 वाजता आहेत मंडळी आणि आपण लोणंद बाजारपेठेतून पुढे पुढे चालतोय. आणि मंडळी जी आहे सगळे वारकरी जनसमुदाय, ते विठुरायाचा सगळे हे भक्तगण आहेत, ते लोणंदच्या दिशेने चालतात. कारण हे पालखी मागे आहे आणि पालखीच्या पुढे पुढे चालत आलेली मंडळी आहे आणि आपला टार्गेट आहे पालखी, तर आपण मागे चालत चाललेले आहोत 1:30 वाजता. आणि आजचा मुक्काम ऑफकोर्स सांगितल्याप्रमाणे लोणंदला असल्यामुळे ही मंडळी पुढे चालत चाललेली आहे. तर इकडे मेन म्हणजे ऊन भरपूर आहे, ऊन आहे, गरम होत आहे, घामाच्या लोटा निघत आहेत. साताऱ्यामध्ये पाऊस होता जिथे स्टे केलेला तिथे, सकाळी पण निघालो तेव्हा पाऊस होता. तर असं सगळं आहे. बघूया त्यात कसं होतंय. जेवणाचं पण काही प्लॅन केलेला नाही आहे. आपला पहिला टार्गेट आहे की पालखी जिथून मिळते तिथपर्यंत, तिथून परत चालत यायचं आहे. हे सगळे ट्रक वगैरे बघू शकता, एवढी सगळी गर्दी झालेली आहे.
आम्ही मात्र चालत उलटे चाललेले आहोत. आणि मंडळी, मी फोटोसुद्धा काढणार आहे या पालखीमध्ये, तर ते फोटोज पाहण्यासाठी तुम्ही मला जरूर इंस्टाग्रामला फॉलो करा, जर इंस्टाग्रामला फॉलो केला नसाल तर. ट्रक्सची ही जी संपूर्ण लाईन आहे ना, त्यामध्ये या वारकरी मंडळींचं सगळं सामान असतं, टेंट वगैरे. तर हे ट्रक्स पुढे जाऊन त्यांच्या जेवणाची आणि टेंटची व्यवस्था करते. किती सुंदर आहे हे सगळं, किती अप्रतिम अविश्वसनीय आहे सगळं, कारण ते सुंदर मॅनेजमेंट आहे म्हणावं लागेल. लाखो करोडो लोक पायी पायी चालतायत आणि त्यांचं मॅनेजमेंट हे 20-21 दिवस पालखी चालते वारीपर्यंत. ते 20-21 दिवस एवढ्या लोकांचं मॅनेजमेंट, खाणं पिणं राहणं, त्यांचं मलमूत्र विसर्जनाची सोय करणं. हे तुम्ही बघताय, हे सगळे टेम्पो चालतायत, टेम्पो ट्रॅक्टर पाण्याचे. आता हा बघू शकता, हा पाण्याचा ट्रॅक्टर आहे, हा पाण्याची सोय करणारे असे असंख्य पाण्याचे टँकर, असंख्य टेम्पो, सगळं सामान घेऊन पुढे चालत असतात, त्यांची सोय करतात. आपापल्या पालखीचा नंबर, आपापल्या पालखीच्या मुक्कामाची जागा, अप्रतिम अप्रतिम. सगळेजण हे लक्षात ठेवून तिथे तिथे पोहोचत असतात आपल्या पालखीपाशी, आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी. अप्रतिम मॅनेजमेंट आहे ही सगळी. आणि ही प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी एका दिवसासाठी तरी किमान मी म्हणतोय संपूर्ण करायला भेटली तर ते भाग्यच आहे म्हणायचं, पण एका दिवसासाठी किमान तरी पालखीला यावं. मी 2022ला आलेलो पालखीला एका शूटच्या निमित्ताने, तेव्हा पहिल्यांदा पालखी अनुभवलेली. पूर्ण दिवस लोणंदलाच होतो, लोणंद ते तरटगावच्या दिशेने आम्ही चाललेलो आणि तेव्हा पूर्ण पहिल्यांदा पालखी अनुभवली. आणि आज माझ्या आयुष्यातला दुसरा अनुभव आहे, खूप सुखद असा हा अनुभव आहे. तर प्रत्येकाने लाईफमध्ये आयुष्यात एकदा तरी वारी करायलाच पाहिजे, असे ही आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची ही खूप मोठी संस्कृती आहे. आणि आपले जे कोकणातले लोक आहे, मी कोकणातला असल्यामुळे मला माहिती आहे की कोकणातले लोक आहेत ना, त्यांना तेवढंसं माहीत नाही आहे याबद्दल. एक कोकणातली एक मी तर म्हणेन की 10 ते 15 ते जास्तीत जास्त 20% लोक या पालखीमध्ये समाविष्ट होतात किंवा पालखीचा अनुभव घेतात, त्यांना या विषयी माहिती आहे. तर मी असं आग्रहाने किंवा कळकळीची विनंती करेन, एक सगळ्यांचा लहान भाऊ म्हणून, की या जरूर या पालखीचा अनुभव एकदा नक्की घ्या.
वाटेतून चालता चालता आलाय, सोसाट्याचा वारा सुटलाय आणि मोठा पाऊस येतोय. थोडीशी तारंबळ उडालेली आपण इथे बघतोय. सगळी मंडळी इकडे थांबलेली आहेत आडोशाला या दुकानाच्या बाहेर. आपण पण थांबलोय. बघूया आता पाऊस गेला की आपण पुढे चालायला लागू. या ठिकाणी वाटेत आपण बघू शकता इथे हे मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हे महाराष्ट्र शासनातर्फे ही सुविधा देण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री यांच्या निधीतून असेल. या समोर गेले तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे येऊन आराम करू शकता. इथे येऊन तुम्ही अन्नदान म्हणजे इथे जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे, तिथे जेवण करू शकता आणि आराम करण्यासाठी वरती प्रॉपर असा टेंट वगैरे बांधलेला आहे, तिथे झोपायचं वगैरे असेल तर झोपू शकता. असे आहे. इथे जेवण वगैरे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, बरीच मंडळी इकडे बसून जेवण करतायत आणि आरामसुद्धा करतायत. आपण पुढे येऊन पोहोचलो वैष्णव चॅरिटेबल व मेडिकल ट्रस्ट मुंबई. 32 वर्ष हे लोक सेवा देत आहेत. इथे आशिष नाटाळकर जो आहे आपला मित्र, त्याचा मित्र कोणीतरी आहे, त्यासाठी ते थांबलो. तर इथे बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे वारकरी मंडळींची सेवा केली जाते. पायांना वगैरे मालिश करून दिले जाते आणि इतरही सेवा आतमध्ये आहेत, त्यासाठी लाईन लावलेली आहे. कोणाला काही वैद्यकीय प्रॉब्लेम आला, मेडिकल इमर्जन्सी आली तर इकडे ही सेवा दिली जाते.
द्या बरं.
तर आपल्याबरोबर आता शुभम पाटकर दादा आहेत, आपले आशिष नाटाळकरचे मित्र, कोकणातलेच आहेत, देवगड तळे बाजार येथील. तर तुमच्या कार्याबद्दल थोडंसं सांगा ना.
रामकृष्ण हरी. हा माऊली, आपण वैष्णव चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्ट ही आपली जी आहे कुर्ल्यातला आपला ऑफिस आहे आणि माऊलींच्या पालखीसोबत तसंच तुकोबारायांच्या पालखीसोबत आणि सोपान काकांच्या पालखीसोबत या तीन पालख्यांसोबत आपलं काम चालतं.
हां हां हां
तुम्ही पाहू शकता ही आपली डिस्पेन्सरी आहे. इथे डॉक्टर प्रत्येक पेशंटला इंडिव्हिज्युअली चेक करूनच त्यांचे जे औषधोपचारांची त्यांना गरज असेल हे त्यांना दिले जातात. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपली चरणसेवा सुरू आहे.
हो.
इथे चरणसेवा सुरू आहे. त्याच्या पुढे तिथे बँडेड वगैरे केलं जातं. त्यानंतर कप सिरप वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर इथे आपलं इंजेक्शन सेशन आहे आणि आपला सलाईन्सही आपण लावतो, तेही आपण बघूया. इथे हे आपलं इंजेक्टेबलचं सेक्शन आहे. इथे सलाईन्सही सगळ्यांना लावण्यात येतात. आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्यासाठी लागणारा जो औषधांचा साठा आहे तो ही संपूर्ण मोठी अशी प्रचंड औषधांनी भरलेली लॉरी आपल्यासोबत असते, जी आळंदी, सासवड आणि देहू या तिन्ही मार्गांपासून पंढरपूरपर्यंत जाणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांसाठी आपण ही औषधं उपलब्ध करून देत असतो. धन्यवाद.
दुपारचे 3 वाजता आहेत मंडळी आणि पारकर दादाबरोबर, पारकर पाटकर दादाबरोबर आम्ही त्यांचं जे मेडिकल कॅम्पमध्ये जेवणाची सोय असते त्यांच्यासोबतच आम्ही जेवायला बसलेलो आहोत. त्यांच्या पूर्ण टीमसाठी इथे रोज जेवण बनतं आणि इथे नाही म्हणजे जिथे जिथे पालखी जाते आणि जिथे जिथे त्यांचा कॅम्प मूव्ह होत असतो तसं तिथे जेवण बनतं. तर त्यांच्यासोबत आपण जेवतो आहे आणि अत्यंत स्वादिष्ट असं हे जेवण आहे, पारंपरिक जेवण म्हणता येईल आपल्याला. तर आपण आता जेवूया. कोणी जर विचारेल ना की वारी म्हणजे काय, तर मी सांगेन की वारी म्हणजे वेड आहे, वेड आणि श्रद्धेचं वेड, भक्तीचं वेड आहे. माणसं लोक बघा तुम्ही नुसती चालतायत, हे वेड आहेत आणि ही भक्ती आहे त्या विठ्ठलापरी, त्या माऊलीपरी. त्यासाठी ही लोक जे रात्रंदिवस चालतायत. dyaneshwar महाराजांची पालखी आपल्या आता दृष्टिक्षेपात आलेली आहे. माझ्या समोरच रथ आहे, त्यात ही पालखी आहे आणि बरीच गर्दी आहे. बघू शकता तुम्ही. वारीत प्रामुख्याने तुम्हाला एक गोष्ट अनुभवायला मिळेल जी मला आज अनुभवायला मिळाली, ती म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा धर्म नाही, जात नाही, भेद नाही. इथे धर्म, जात, पंथ, भेद एकच आहे, ते म्हणजे माऊली.
तुम्ही माझ्यासाठी माऊली आहात, समोरचा माझ्यासाठी माऊली आहे, समोरच्यासाठी मी माऊली आहे. याच्याशिवाय तुमची ओळख इथे काही नाही, माझी ओळख इथे काही नाही. समोरच्यासाठी आणि माझ्यासाठी समोरची माऊली आणि समोरच्यासाठी मी माऊली, एवढंच इथे आहे. संध्याकाळचे 5:48 होत आहेत आणि वारी जी आहे ते आता वस्तीला लोणंद शहरात, जिथे त्यांचं वस्तीस्थळ आहे, जिथे स्थळ आहे, जिथे आज त्यांची वस्तीची सोय केली गेलेली आहे, तिथे थांबलेली आहे. आज रात्री तिथे मुक्कामाला असणार आहे आणि आता थोडं रिंगणचं वगैरे तिथे कार्यक्रम होणार आहे. म्हणजे मी जेव्हा आलो ना तिथे त्या रस्त्याने, तेव्हा ते रिंगणचा कार्यक्रम चालू झालेलं होतं. पण आम्हाला मालवणला एवढं 400-450 किलोमीटर लांब जायचं असल्यामुळे आम्ही काय तिथे गेलो नाहीत. तर आम्ही आता घरी जायला निघतोय. जिथे गाडी आमची पार्किंग केलेली होती ना इथे, तिथे मी आता येऊन पोचलेलो आहे. तर आजचा हा व्लॉग खूप सुंदर झाला, खूप असा वेगळा असा आणि सुंदर एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी नवीनच, कारण आज पहिल्यांदा वारी एकदम फुरसतमध्ये मला अनुभवायला मिळाली. आणि वारीमध्ये खूप चाललो, काही थकवा वगैरे जाणवत नाही आहे, खूप चाललो. जनरली आपण एवढं चालू तर खूप दमायला होतं, पण अवतीभोवती जी आपले लोकं आहेत त्यांचं जे टार्गेट आहे आणि आपलं टार्गेट सेमच असल्यामुळे आपल्या संगतीला एवढी लोकं असल्यामुळे काही वाटलं नाही. आणि प्रचंड प्रचंड गर्दी, म्हणजे मला वाटतं की 3-4 लाख, मी तर एक अंदाज म्हणतोय, त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी असेल या ठिकाणी. प्रत्येकाने ही वारी अनुभवली पाहिजे असं मला आत्ता वाटतंय. खूप मध्ये मध्ये खूप असं भरून यायचं, मग इमोशनल व्हायला व्हायचं, कारण वेड आहे, अक्षरशः वेड आहे वारी. म्हणजे प्रत्येकाने ही वारी केली पाहिजे. म्हणजे जे लोकांच्या मनात भक्तीचं वेड म्हणू शकतो आपण, भक्तीचं वेड जे आहे ना ते बघून खूप भारी वाटलं. आणि जी मॅनेजमेंट आहे ना त्याला हॅट्स ऑफ, हॅट्स ऑफ. म्हणजे एवढी सुंदर मॅनेजमेंट आहे ना की कायच सांगू. कुठेही कुठे गडबड गोंधळ नाही, कुठे चेंगराचेंगरी नाही. इतकी लोकं आहेत, एका रस्त्याने चालत आहेत. रस्ता पण खूप काही मोठा नव्हता, 2 पदरीच रस्ता होता, एक गाडी जायला आणि एक गाडी यायला वाट असेल, एवढाच मोठा रस्ता होता. पण कुठेही चेंगराचेंगरी नाही, कुठेही कुठली दुर्घटना नाही, काही नाही. एवढी सुंदर मॅनेजमेंट आहे. तर अशाच या हाय नोटवर आजचा व्लॉग मी इकडेच एंड करतो. तर मंडळी, तुम्हाला आवडला असेल व्लॉग नक्की लाईक करा, मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की जा. तर असाच एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि हो, तुम्हीसुद्धा खूप सुंदर आहात. Bye bye.